सो तू सो
डॅडू मला हे पण नाही.
पाचशे रुपये पिशवी द्यायचं.
सो.
म्हणते पिशवी द्यायची.
खेळ कुणाला दैवाचा कळला,
डॅडू पिशवी द्या पाचशे रुपये.
खेळ कुणाला दैवाचा कळला. दर गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाय.
बाबू सर द्यायची पिशवी. मला पैसे जास्त.
अनिल दादा नमस्कार, लाईक डन. आज आले अनिल दादांचं पहिलं आपलं आगमन झालेलं आहे. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालं का चहा पाणी? हो हो दादा, आणि तुमचं झालं का? Ashwini Somoshi Vlogs वरती दादा तुमचं स्वागत आहे, तुमचं पण ताईंचं पण. आमचा चहा पाणी झाला आहे. ओके ओके, ताई आहेत का दादा आहेत? वा दादा क्या बात आहे, मस्त, एक नंबर. कशासाठी कशासाठी? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वा वा, एकच नंबर. कशासाठी ताई दादा, कशासाठी बोला? लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि आजपासून आपली लाईव्ह हसत खेळत लाईव्ह असणार आहे. जसं अनिल दादा म्हणतात हसा खेळा, तशी आपली लाईव्ह असणार आहे. हसा खेळा पण शिस्त पाळा. सर्वांनी हसा खेळा पण शिस्त पाळा. कॉमेंट्स करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गाणं मस्त म्हणला तुम्ही. हो, कुणी नाही तोपर्यंत गुणगुणत होतो, कुणी नाही तोपर्यंत मी दादा आहे.
दीदी मला
हो का दादा? खूप छान, खूप छान दादा साहेब, धन्यवाद तुमचा आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. संदीप दादांचं पण आगमन झालेलं आहे. अरे वा, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि दादा तुम्ही काहीतरी म्हणत होते, माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला. कॉल करा. कसा कॉल करणार दादा? नंबर नाही, कॉल कसा करणार? एकनाथ दादा पण आलेले आहेत. एकनाथ दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अनिल दादा म्हणतात, संदीप दादा नमस्कार दादा, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. लाईव्हला बोलता नाही येणार का दादा? लाईव्हला बोलता नाही येणार का? कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कॉमेडी चॅनल आहे. आणि आजचा आपला मोठा व्हिडिओ पाहिला का संदीप दादा, अनिल दादा? आज मोठा व्हिडिओ पाहिला तुम्ही?
दादा आपलं काम कंप्लीट झालेलं आहे. कुणाचं, तुमचं का दादा? तुमचं काम कंप्लीट झालंय का? खूप छान दादा, तुमचं काम कंप्लीट झालं असेल तर खूप छान. संदीप दादा म्हणतात नाही. ओके दादा, मग कसं काय बोलणार? आपले इंस्टाग्राम I D आहे दादा, सेम याच नावाने आहे, Ashwini Somoshi blogs Instagram I D आहे, तिथं तुम्ही मेसेज करा, नक्की पाहिजे तर आपण तिथं बोलूया. आणि संदीप दादा, अनिल दादा, आज मोठा व्हिडिओ पाहिला, कसा वाटला नक्कीच सांगा. पाहुणी कलाकार कोण होती तेही ओळखा. पाहुणी कलाकार कोण होती ते सांगा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि आज आपण दादा मी तुम्हाला नंबर टाकलेला होता, दादा नंबर नाही आला,
नंबर येत नाही म्हणून.
सॉरी दादा, नंबर येत नाही, नंबर आला नाही दादा. आणि आला असता तर मी तुम्हाला असं बोललो असतो का? हो दादा, मी व्हिडिओ पाहिला आहे तुमचा, कसा वाटला दादा?
नंबर येत
आणि पाहुणी कलाकार कोण होती दादा?
त्यांना सांगा
आशिष दादा नमस्कार, दाजी नमस्कार, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
अक्षरामध्ये हे करा करायला
अं, धन्यवाद दादा. आणि तुम्हाला नंबर जर टाकायचा असेल ना दादा, आपल्या अक्षरामध्ये तुमचा नंबर टाका आपल्या शॉर्ट व्हिडिओला. अंकानी नंबर टाकला तर नंबर देणं घेणं युट्यूबला मान्य नसतं दादा, अलाउड नाही करत. त्याच्यासाठी तुम्ही अक्षरात नंबर टाका. आणि आला असता तर नक्कीच मी दादा तुम्हाला कॉल केला असता. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. अनिल दादा, संदीप दादा, पाहुणी कलाकार कोण होती ओळखलं का तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. येतो मी पण. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. मी पण हसतो, तुम्हीही हसा. हसवायचं काम करत आहे मित्रांनो. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपणही तुम्हाला सपोर्ट करू. आपल्या अनिल दादांचं चॅनल आहे मित्रांनो, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. काय चाललंय सर्वांचं कॉमेंट्स करत चला म्हणजे समजेल. आणि सीसी वाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करा. आपली लाईव्ह जास्त नाही, फक्त वीस मिनिटाची आहे, कारण आज थोडं काम आहे मित्रांनो, बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी फक्त पंधरा मिनिटं लाईव्ह घेणार आहे. प्रशांत दादा म्हणतात चिंगूस बहीण, चिंगूस बहीण का? चिंगूस बहीण आहे आहे चिंगूस बहीण बाहेर चालली, चिंगूस नाहीये दादा, तुमच्या बहिणीचं मन खूप मोठं आहे, चिंगूस नाही.
काय केलं म्हणा तुम्हाला
ताई म्हणते काय केलं मी तुम्हाला, तुम्ही चिंगूस म्हणता. नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कोणती तुमची स्टुडंट लाते एवढी.
आशु सिस्टर नमस्कार, नमस्कार, नमस्कार करत आहे दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. खतखतून हसा आणि कॉमेंट्स करा. सावळाराम आवळाराम कुंभार, माझ्या पंजोबाचा माझ्या पंजोबांनी तीन लग्न केले होते, आजोबांनी ल दोन लग्न केले होते आणि वडिलांनी दोन लग्न केले आहेत. आता मी काय करू? आमच्या खानदानीची परंपरा कायम ठेवली पाहिजे की नाही? आपण मार्गदर्शन करावे ही विनंती. दादा प्रश्न तुम्ही खूप अवघड केलाय.
एक झालं काय म्हणा पहिले.
<laughs> दादा पहिलं झालं आहे का? दादा पहिलं झालं आहे का? तुमच्या ताई तिकडून आतून म्हणतात पहिलं झालं असेल. पहिलं झालं आहे का दादा तुमचं? दोन बायका करण्यासाठी पहिलं लग्न झालं आहे का? बोलावलं नाही भावाला. या या दादा, कधी पण या दादा. सावळाराम मावळाराम कुंभार दादा, आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आयडीचं नाव खूप छान आहे.
चला
आशु सिस्टर गेल्या वर्षी राखी हो का? राखीसाठी नाराज आहेत का तुम्ही?
या गेल्या वर्षी.
या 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 वर्षी नक्कीच तुम्हाला निमंत्रण देत आहे तुमची ताई, बोलत आहे या म्हणून. या वर्षी राखी, या वर्षी या वर्षी ताई बोलते रक्षाबंधनला या तुम्ही.
कुठे गेला पुरी?
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
जाऊ.
संदीप दादा आज आम्ही येतो.
तुमची जवळ दिले ना
हा हा संदीप दादा, अनिल दादा गेले का? आणि नक्कीच कॉमेंट्स करत चला.
मोबाईल मामाची शोरूम तरी.
हा करायचं असेल तर माझ्या याच्यावर करा.
चला,
सावळाराम आवळाराम कुंभार म्हणतात हो ना, एक झाले आहे, एक सक्की बायको आहे, एक सावत्र बायको आहे आणि दोन चुलत बायका आहेत, म्हणजे चार बायका आहेत का दादा?
त्यांना सांभाळा ना मला बसवा.
अहो बस ना दादा, इकडे आम्हाला एक नाही सांभाळत आणि तुम्ही चार चार बायका कशा सांभाळता हो दादा? हा पेन घे, पेन घे, नंबर देतात, नंबर देतात दादा. गेल्या वर्षी पोचली हो का दादा? आणि वही पण दे पटकन. संदीप दादा नंबर टाकत आहे दादा, लिहून घेतोय. नऊ नऊ झिरो नऊ. कॉमेंट्स करत चला. भाची कोठे आहे? भाची ते बर्थडेला चाललेले आहेत. बर्थडे आहे आपल्या नातीचा बर्थडे आहे, तिकडे चाललेले आहेत आणि मला पण जायचं आहे, त्याच्यासाठी लाईव्ह जास्त मोठी नाही घेणार. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. माझा पण देऊ का नंबर? कशाला दादा, कशाला? लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच प्रशांत दादा आजचा मोठा व्हिडिओ जाऊन पहा.
पुढचा
आता ते म्हणतील यांचं कसं जातो आम्ही, तुम्ही काय मार्गदर्शन केले नाही दादा.
मग ते अर्धा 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 येतो ना, फुल नाही येत ना.
तेच म्हंटल, चार चार बायका, चार चार बायका आम्हाला इकडे एक सांभाळत नाही, तुम्ही चार चार कशा काय बायका सांभाळता?
नाव टाका, नाव टाका.
पूर्ण नाही झालं अजून.
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Okay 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 Prashant दादा, संदीप दादा, सावळाराम दादा म्हणतात एक म्हण आहे, पाची बोट सारखी नसतात, पण आणखी एक सत्य आहे, खाताना सगळी एक होतात, राजकारण. बरोबर बोलले दादा, अगदी बरोबर बोलले दादा,
आई.
Bye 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 bye.
बरोबर बोलले दादा. बाय बाय, येतो मी पण, जा कॉल कर ग मला.
ए आमच्या हा.
कूलर मध्ये पाणी पुरुष भरणार, सिलेंडर उचलून पुरुष आणणार, गहू दळून पुरुष आणणार, सगळी अवजड कामे पुरुष करणार, पण हे वाले आणि मूवी वाले कंबरदुखी मात्र महिलांचीच दाखवणार. अरे कुठे फेडणार तुम्ही हे पाप. अगदी बरोबर दादा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. रुपाली पाटील नाव नाव रुपाली पाटील नाव पडतं. ओके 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 सावळाराम दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा. कॉमेंट्स करत चला मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनिल दादा म्हणतात आलो दादा, फोन आला होता म्हणून बाहेर गेलो होतो. दादा काय हरकत नाही, काय हरकत नाही. छान छान कॉमेंट्स करत चला. आणि कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, महाराष्ट्र मराठी जोडी आहे, नक्कीच सपोर्ट करा महाराष्ट्र मराठी जोडीला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. अनिल दादा, संदीप दादा, लाईव्ह आपली जास्त वेळ आहे, फक्त पंधरा वीस मिनिटे घेणार आहे. आणि आता तुमच्याशी बोलायची सवय झाली त्याच्यासाठी, नाही तर आज लाईव्ह नव्हतो घेणार. आणि आपल्या संदीप दादांचं पण काहीतरी विचारायचं होतं, त्याच्यासाठी म्हटलं चला लाईव्ह घेऊया. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनिल दादा कान बरा आहे का? आणि ताईंची सर्दी बरी आहे का? तुमचा चॅनल किती वर्ष जुना आहे? दोन वर्ष झाले चॅनलला दादा. दोन वर्ष नाही झाले, या डिसेंबरला दोन वर्ष होतील. सावळाराम दादा लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. ओके ओके दादा. संदीप दादा भेटला भेटला. तुकाराम दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह झाली का दादा? हे बंद, लाईव्ह बंद केली का? कॉल करतो दादा. कॉमेंट्स करत चला.
सब भरपूर आहेत, पंचावन्न हजार. हो हो दादा, चॅनल पाहिलं का तुम्ही? आणि आज मोठा व्हिडिओ टाकलाय, नक्कीच पहा. कॉमेडी व्हिडिओ आहे, कॉमेडी व्हिडिओ आहे, मोठा व्हिडिओ छोटा व्हिडिओ पण टाकलेला आहे. रोहिदास शिंदे दादा, भावा वहिनी नमस्कार, लाईक केले आहे. रोहिदास दादा नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ दादा. आणि तुमचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो. कॉमेडी कपल आहे आणि महाराष्ट्रीयन कपल आहे. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. संदीप दादा, मोठा व्हिडिओ कसा वाटला आजचा? मोठा व्हिडिओ कसा वाटला? सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. काजल ताई आलेले आहेत. काजल ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो दादा, कसे आहेत? काजल ताई श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आम्ही मजेत आहोत, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? रोहिदास दादा म्हणतात तुम्ही बैठकीला जाता का? दादा आम्ही पुण्याला नसतो दादा, आम्ही कर्नाटकला आहे, कर्नाटकला आहे जॉब निमित्त. इकडं कर्नाटकला बै बैठक वगैरे आपण जे गावाला वगैरे असतात तशा इकडं नसतात दादा, त्याच्यासाठी आम्हाला जाता येत नाही. गावाला होतो तेव्हा आम्ही जात होतो, पण इकडं कर्नाटकला आल्यापासून नाही होत दादा, कारण इकडचं सगळंच चेंज आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकचं बहुतेक लँग्वेज पासून खाण्यापासून सगळ्याच पद्धती वेगळ्या आहेत. भरपूर लोक आहेत मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. काजल ताई म्हणतात खूप दिवसांनी आली लाईव्हला, खूप वेळ झाला. कसे आहेत सर्व ताई? पिल्लू कशा कशा आहेत? खूप छान आहेत ताई, स्वामींच्या आशीर्वाद आहे आणि तुमच्या सपोर्टने खूप छान आहे. आत्ता दोन मिनिटापूर्वी बाहेर गेल्या, आमच्या नातीचा बर्थडे आहे तिकडे गेलेले आहेत. आणि काजल ताई श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, धन्यवाद तुम्ही लाईव्हला आलात. रोहिदास दादा म्हणतात जय जय सद्गुरू. हो हो, जय सद्गुरू दादा. सावळाराम दादा म्हणतात तुमच्या शॉर्ट रीलला बत्तीस लाख व्ह्यू मिळाले आहेत आणि माझा चॅनल साडेपाच महिने जुना आहे आणि एकोणीस हजार सातशे सब आहेत आणि माझ्या शॉर्टला पंचेचाळीस लाख व्ह्यू मिळाले आहेत. एक एक दादा, एक एक व्हिडिओ व्हायरल होत असतो दादा. एक एक असा व्हिडिओ असतो तो व्हायरल होत असतो. तसा तुमचा पंचेचाळीस, तुमच्या शॉर्ट व्हिडिओला जसे पंचेचाळीस लाख व्ह्यू आलेले आहेत. एक एक आपला असा शॉर्ट व्हिडिओ असतो तो आपला हे होत असतो. आणि सावळाराम दादा नक्कीच आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, नक्कीच मी तुमच्या चॅनलला सपोर्ट करीन. संदीप दादा म्हणतात वहिनी साहेबांना माझा नमस्कार सांगा. ओके ओके दादा, संदीप दादा नक्कीच नक्कीच नमस्कार सांगतो. होती आता पण वाढदिवस आहे आमच्या नातीचा, तिकडे गेलेले आहे, मला पण जायचं आहे.
कॉमेंट्स करत चला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. आणि सावळाराम दादा, काय झालंय, दोन दीड वर्षापूर्वी आपण चॅनल चालू केलं तेव्हा काही माहित नव्हतं, चॅनल बद्दल माहिती नव्हती बाबा चॅनल कसं चालवायचं, काय काय करायचं. आणि त्याच्यातून काही चुका पण चॅनलवरती झालेल्या आहेत. त्या चुका जर टाळल्या असत्या तर आज चॅनलचा चांगला ग्रो झाला असता. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला सर्वांनी. आणि सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सपोर्ट करा. महाराष्ट्रीयन कपल आहे आणि कॉमेडी कपल आहे मित्रांनो. पुणेकर आहोत आम्ही. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी, शिवजन्मभूमी, पवित्र अशी शिवजन्मभूमी येथून आहोत. बोला बोला, कॉमेंट्स करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी हसतो तुम्ही हसा. आणि आपण कुठल्या कुठून आहात नक्कीच सांगा. अं, सावळाराम आवळाराम कुंभार दादा आपण कुठले आहात? मुकीम मुकीमजी नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आवळाराम दादा कुठून आहात नक्कीच सांगा तुम्ही. कॉमेंट्स करत चला मित्रांनो, कॉमेंट्स करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुमच्याही चॅनलला सपोर्ट करू. सीसी वाल्यांना खाली या, कॉमेंट्स करा. नुसती लाईव्ह पाहून चालत नाही, कॉमेंट्स केलं तर समजतं आम्हाला का तुम्ही आमच्या लाईव्हला आलात, कॉमेंट्स केलात. आणि तुमचं चॅनल असेल तर नक्कीच कॉमेंट्स करा. बोला, कॉमेंट्स करत चला सर्वांनी. आणि काय चाललंय सर्वांनी सांगा. झाला का चहा वगैरे झाला का सर्वांचा मित्रांनो? नवीन जे मेंबर जोडले त्यांचं सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करत चला. मुकीम मुकीम, हाँ बोलिए बोलिए, कहाँ से हो आप? आप कहाँ से हो? लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मिसाळ गँग कसे आहात? मिसाळ दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. मुकीमजी सपोर्टिंग मेसेज करत आहेत, हसत आहेत, हसा हसा. आणि मिसाळ दादा चॅनलला नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का? सर्वांचा चहा पाणी झाला का? बोला बोला, कॉमेंट्स करत चला. कॉमेंट्स केले तर समजतील मित्रांनो, नाहीतर काहीच समजणार नाही. आणि आपण कुठून बोलताय तेही सांगा. संदीप दादा म्हणतात मुकेन मेरा दोस्त है, वो यूपी से बात कर रहा है आपसे. अ, मुकीम जी नमस्कार नमस्कार, आपका भी हमारे लाइव पे स्वागत है, स्वागत है आपका भी. हमारा कॉमेडी चैनल है लेकिन मराठी चैनल है. आ, हमारे चैनल पे जाके जरूर हमारा वीडियो देके समझ में आया तो लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब भी कीजिए. कल्लप्पा दादा नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. संदीप दादा तुमच्यामुळे भरपूर लोक नवीन नवीन लोक जोडली. लाईक डन केलं म्हणतात दादा कल्लप्पा दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. शुभ सायंकाळ तुम्हाला. आणि झाला का चहा पाणी वगैरे झाला का? संदीप दादा लाईव्ह बंद केल्यानंतर फोन केला तर चालेल का? लाईव्ह बंद केल्यानंतर फोन केला तर चालेल का दादा? बोला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. लेण्याद्रीचा राजा आदरणीय प्रभाकर दादा आलेले आहेत. सात नंबरचं लाईक डन. गाववाले गाववाले दादा नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु गुरुदेव दत्त. तुमचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. आणि आपले आदरणीय प्रभाकर दादा आपले गाववाले आहे गाववाले आहेत, त्यांचंही चॅनल आहे मित्रांनो लेण्याद्रीचा राजा म्हणून, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करत चला. संदीप दादा म्हणतात ओ मेरा बहुत अच्छा दोस्त है. संदीप दादा हो का? खूप छान दादा, खूप छान. कल्लप्पा दादा म्हणतात हो दादा चहा झाला. ओके ओके. कसे आहात भाऊ आपण? आम्ही मजेत आहोत दादा, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? आणि गावाला पाऊस वगैरे आहे का? गावाला पाऊस आहे का? कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या आज लाईव्हचं टायटल आहे ठेचा खाल्याशिवाय मजा नाही. मी पण मजेत. हो का दादा? खूप छान, मजेत राहा, मजेतच राहा दादा. आजच उघडला आहे थोडा. ओके दादा चालतंय. भरपूर दिवस पाऊस नव्हता, सुरुवातीला पाऊस झाला, त्याच्यानंतर पाऊस नव्हता, पण आता पाऊस आलाय. खूप छान दादा. तरी देखील अधूनमधून एखाद दोन सऱ्या होतात. खूप छान दादा, उद्या पाऊस पण पाहिजे, पाऊस पण जरुरी आहे. कॉमेंट्स करत चला आणि आपल्या लेण्याद्रीचा राजा आपल्या आदरणीय प्रभाकर दादांना सपोर्ट करत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. अजून पाच मिनिटं लाईव्ह आहे मित्रांनो, थोडं बाहेर जायचं आहे त्याच्यासाठी आज लाईव्ह लवकर बंद करणार आहोत.
कॉमेंट्स करत चला. आणि आज आपल्या चॅनलवरती मोठा कॉमेडी व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्कीच जाऊन पहा. कॉमेडी व्हिडिओ आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. आपले आदरणीय प्रभाकर दादा म्हणतात, बे बेवफाइयों की इस दुनिया में संभल कर चलना मेरे दोस्त, यहाँ बर्बाद करने के लिए मोहब्बत का भी सहारा लेते हैं लोग. खूप छान दादा, आणि अगदी बरोबर बोलले दादा, अगदी बरोबर बोलले आणि खूप छान बोलले, खूप छान बोलले दादा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईट गेलेली आहे आपली, लाईट गेलेली आहे. बोला बोला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अं, नमस्कार, जेवण झालं का? नमस्कार दादा. अभिषेक दादा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा म्हणतात, दादा काल याच टायमिंगला लाईट गेली होती. हो हो दादा, अं, याच टायमाला लाईट गेली होती. अं, प्रभाकर, आदरणीय प्रभाकर दादा म्हणतात, आठ आठ नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. अभिषेक दादा म्हणतात, किती व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स पण केले आहे. हो हो दादा, खूप छान, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. खूप व्हिडिओला तुम्ही आज आपल्याला लाईक केला आणि व्हिडिओ पाहिले, त्याच्याबद्दल सर्वांचंच धन्यवाद मित्रांनो. आणि अभिषेक दादा नक्कीच आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. कॉमेंट्समध्ये ते सांगितलेले आहे, पण इथं पण कॉमेंट्समध्ये सांगा नक्कीच व्हिडिओ कसे वाटतात. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे, मराठी जोडी आहे, नक्कीच सपोर्ट करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वजण सांगत चला आपण कुठून बोलतायत, आपली लाईव्ह कुठून पाहत आहेत, सर्वांनी सांगत चला मित्रांनो. तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू.
मस्त व्हिडिओ आहे. काय झालं
बसला बोंबलत तिथे गेले.
का?
ड्रेस हर्षद ते म्हटले ड्रेस नाही घातला. मी म्हटलं होते आईला टॉर्च द्या.
मस्त व्हिडिओ आहे. धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. लाईट गेलेली आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? आदरणीय प्रभाकर दादा म्हणत आहे, डरना नहीं किसी के भी पैरों की नाप से, आखिर में पुण्य जीत जीत ही जाएगा पाप से. गीता के कृष्ण ने कहा अर्जुन से, बस यही पहली लढाई जिंदगी की, बस अपने आप से. खूप छान, खूप छान दादा, खूप छान, बरोबर बोलले. आणि खूप छान आपले आदरणीय प्रभाकर दादा कॉमेंट्स करत आहे. धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद.
चलो.
आणि लाईव्हला सपोर्ट करत आहे, धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. अभिषेक दादा म्हणतात, अमोल भाऊ मोठे आणि मी भेटणार आहोत लवकरच. हो का दादा? खूप छान, खूप छान दादा. कुठं मुंबईला भेटताय की पुण्याला भेटताय दादा? मी जुन्नरवरून आहे भाऊ. ओळखलं ओळखलं प्रभाकर दादा, ओळखलं. मी पण जुन्नरकर आहे दादा, गाववाले आहेत आपले. मामाला का जाऊन
हा आवरलं, पोरींचं पण आवरलं.
हम्म विचारलं नाही का, का नाही आलं मग?
हा मग मामा म्हटलं येते.
मुंबईत भेटणार आहे का? खूप छान, खूप छान व्हिडिओ बनवा दादा आणि नक्कीच चॅनलवरती टाका. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
ते पिशवी होती का एक पिशवी होती ना.
हा Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपलंही चॅनल असेल तर नक्कीच सांगत चला. आणि आपली लाईव्ह कुठून पाहताय तेही सांगा. बोला बोला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं?
ते असेच ड्रेस आणले सेम, असेच ड्रेस आणले. फक्त असा कलर आहे.
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला सर्वांनी.
चल हा चल.
जायचं का? चला तर मुकीम मुकीम जी सपोर्टिंग मैसेज कर रहे हैं, सपोर्टिंग मैसेज. तो आदरणीय दादा म्हणतात, जो आपका जिक्र करे आप उसकी फिक्र करे, जो आपकी फिक्र करे आप उसकी कद्र करे. बरोबर बोलले दादा, बरोबर. खूप छान दादा, खूप छान. आदरण आदरणीय प्रभाकर दादा. अमोल भाऊ आमच्यापासून तीन बस स्टॉप पुढे आहेत. हो का दादा? खूप छान, मग खूप छान. आणि चला तर मित्रांनो, आज लवकर लाईव्ह बंद करत आहे. थोडं बाहेर जायचं आहे, आपल्या नातीचा वाढदिवस आहे, तिकडं जायचं आहे.
तर बाय सर्वांना. लाईव्हला आला, तुमचा अनमोल अनमोल वेळ दिल्याबद्दल सर्वांना बाय मित्रांनो. प्रभाकर दादा, अभिषेक दादा, संदीप दादा, अनिल दादा, मुकीमजी, bye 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 सभी को बाय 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 मित्रांनो. तर असाच सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना, बाय बाय. संदीप दादा बाय. आदरणीय प्रभाकर दादा बाय. सर्वांना बाय.